शरद पवारांनी माढा लोकसभेची जागा राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांना सोडल्याचं बोललं जात आहे. जवळपास त्यांचं नाव निश्चित झाल्याची चर्चा सुरू आहे. या बातमीला खुद्द महादेव जानकरांनी देखील होकार दिलाय. शरद पवार यांनी आपल्या पक्षाला जागा सोडल्याबद्दल जानकरांनी त्यांचे आभार मानलेत. मी माढ्यातून अडीच लाख मतांच्या फरकानं निवडून येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. नेमकं जानकर काय म्हणाले ते पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभेसंदर्भात महादेव जानकर यांच्याशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील पडद्यामागची गणितं नेमकी काय याबाबतची माहिती दिलेली आहे. शरद पवार यांनी राष्ट्रीय समाज पक्षाला माढा लोकसभा मतदारसंघाची जागा सोडली आहे. अद्याप जागा वाटप झालं नसलं तरी माढ्याची जागा आम्हाला दिलेली आहे. या मतदारसंघातून मी अडीच लाख मतांनी निवडून येणार असल्याचं महादेव जानकरांनी सांगितले. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी महाविकास आघाडीकडे तीन जागा मागितल्या होत्या, त्यातील शरद पवार यांच्या कोट्यातील एक जागा आम्हाला मिळाली असल्याचं जानकर म्हणाले. मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे. या जागेवर महाविकास आघाडी मला पाठिंबा देणार असल्याची माहिती महादेव जानकर यांनी दिली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून शरद पवार आणि माझी याबाबत चर्चा सुरू आहे. ही सर्व चर्चा सकारात्मक आहे. तुम्ही आमच्याबरोबर आलात तर चांगलं होईल असं शरद पवार म्हणाल्याचं जानकर म्हणाले. राजकारणात कोण कुणाचा शत्रू नसतो. भाजपमध्ये मोठे खेळाडू आले म्हणून त्यांना आता छोट्या खेळाडूंची गरज लागत नाही, पण आम्हाला देखील आता छोटं राहायचं नाही, आम्हाला मोठं व्हायचं आहे असं जानकर म्हणाले. भाजपनं मित्रपक्ष संपवायचं काम केलंय, जनतेला पटलं तर महादेव जानकर खासदार होईल असं ते म्हणाले. प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, मात्र ramraje naik nimbalkar आणि विजयसिंह मोहिते-पाटील यांच्याशी माझे चांगले संबंध आहेत. हे दोन्हीही नेते माझे मार्गदर्शक आहेत. हे दोन्हीही नेते मला सहकार्य करतील यात तीळ मात्र शंका नसल्याचं महादेव जानकर म्हणाले. धैर्यशील मोहिते-पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, मात्र भाजपनं त्यांना उमेदवारी दिली नाही. त्यांच्याऐवजी पुन्हा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे mohite patil हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. यावर जानकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला माझा पक्ष कधीच विरोध करणार नाही असं देखील जानकर म्हणाले. सर्व पक्षांची एकच भूमिका होती, ती म्हणजे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं. मला मराठा समाजाकडून सहकार्य मिळेल असं जानकर म्हणाले. भाजपला मी सांगितलं होतं की आमच्या पक्षाला तुम्ही जागा द्या, पण त्यांनी जागा दिल्या नाहीत. मग राजकारणात कालचा शत्रू आजचा मित्र होतो, आजचा मित्र उद्याचा शत्रू होतो. भाजप मोठा पक्ष आहे, त्यांनी आम्हाला आमदारकी दिली, मंत्रिपद दिलं, त्याबद्दल त्यांचे आभार. पण आम्ही देखील त्यांच्यासाठी फिरून प्रचार केला होता, मतं मागितली होती असं जानकर म्हणाले. भाजप जर आम्हाला एकही जागा देत नसेल तर त्यांच्याबरोबर का राहावं असा सवाल जानकर यांनी केलाय.
Lok Sabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.